आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. निवडणूक स्थगिती संदर्भात आमच्या पक्षातर्फे ही न्यायालयात दाद मागणार. निलंगा नगरपरिषदेची निवडणुकीला स्थगिती मिळाल्यामुळे चालू असलेली रणधुमाळीला ब्रेक लागला असून यावर सर्वच पक्षांची नाराजी दिसत आहे. भाजपाचे स्थानिक आमदार यांनी पक्ष म्हणून व सरकार म्हणून या निर्णयाला न्यायव्यवस्थेत दाद मागणार असून निवडणूक एक दिवसावर आली असताना अशी स्थगिती दिल्याने आमची तयारी असताना आम्हाला त्रास सहन करावा लागला, यासाठी आम्ही हायकोर्टात दाद मागणार आहोत.
होतं आणि तो रद्द करण्यात स्थगिती देण्यात आली होती आणि काल पूर्व विरोधी पक्षनेता अ, निलंगा येथे अ, निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आणि आज आपण पत्रकार परिषद घेतली, काय काय सांगाल?
तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार देण्यात आलेला आहे. कुठं एखाद्या व्यक्तीच्या अधिकारावर जर गदा आला असेल तर तो पुढच्या व्यवस्थेकडे त्यांनी त्या ठिकाणी न्याय मागतो, न्यायाची दाद त्या ठिकाणी मागत असतो. निवडणुकीमध्ये काही लोकांचे अर्ज, म्हणजे फक्त निलंगाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही लोकांचे अर्ज रद्द करण्यात आले होते आणि अर्ज रद्द झाल्यानंतर व्यवस्थेच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये जे अधिकार दिलेले त्याच्यातून त्यांनी पुढच्या न्यायव्यवस्थेकडे दाद मागितली आणि ती दाद मागितल्यामुळं काही निकाल तेवीसच्या नंतर कोर्टाने, सन्माननीय न्यायव्यवस्थेने तेवीसच्या नंतर निर्णय दिले आणि निवडणूक आयोग त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिलं की तेवीसच्या आधी तुम्ही निर्णय प्रक्रिया करायला पाहिजे होती. न्यायव्यवस्था ही सर्वश्रेष्ठ असते, त्यांच्या निर्णयाला अधीन राहून सर्वांनी काम करायचं असतं आणि न्यायव्यवस्थेचे निर्णय काही ठिकाणी तेवीसला आले, काही चोवीसला आले, काही पंचवीसला, सव्वीसला आले. मग अशा सर्वांच्याच निवडणुका महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी त्यांनी पुढं ढकलल्या आणि पुढं ढकलल्यामुळं त्या ठिकाणी त्याच्यामुळं आपल्याला हे जो प्रसंग घडलेला आहे तो प्रसंग घडलेला. पण आज मी आपल्या सर्वांना जे निलंग्यामध्ये काही लोकांनी ह्या राजकीय आपल्या पोळी भाजण्यासाठी किंवा काहीतरी आता लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करून घेण्यासाठी हे कुठेतरी आमदारांनीच केलेलं आहे. एकतर ते स्व दोन गोष्टी राहू शकतात, त्यांनी एकतर जनतेला मूर्ख समजत असतील किंवा स्वतः मूर्ख असतील. कारण ही व्यवस्था, माझं त्यांनाच म्हणणं आहे, त्याच्यातले अनेक जण कायद्याचे पंडित आहेत, त्यांनी जरा थोडाफार अभ्यास करावा, या व्यवस्थेमध्ये जायला पाहिजे, हे कोण आणि कसं करू शकतंय. आणि माझा स्वतःचा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत माझा पाठपुरावा होता की निवडणुका वेळेवर व्हावे. राज्याच्या प्रथम नागरिक सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा शेवटपर्यंत प्रयत्न होता, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न होता की निवडणुका वेळेवर व्हाव्यात आणि त्या माध्यमातून आम्ही तो पूर्ण ताकदीने प्रयत्न केला.
पण ज्या पद्धतीचं आणि चुकीचे शब्द वापरणं, चुकीच्या गोष्टी बोलणं, ही स्वायत्त संस्था आहे, त्याच्याबद्दलची नाराजगी आमच्या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. पक्ष म्हणून आम्ही डेलिगेशन करणार आहे आणि त्याचसोबत सरकार म्हणून देखील आम्ही याचं रिप्रेझेंटेशन योग्य ठिकाणी करणार आहे. आणि जे घडलं, मुख्य निवडणूक आयोगाने ज्या चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टीचा निर्णय घेतला त्याच्या विरोधामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला त्याच्यापेक्षा उच्च ठिकाण असतं की जिथं आपण दाद मागू शकतो, ते म्हणजे कोर्ट. यांनी चुकीचं केलं, यांच्यावर निश्चितपणे ताशेरे वडले पाहिजेत. यांच्यावर अशा पद्धतीचे कृतीबद्दलचं जो काही आमचं मत असेल, आम्ही सन्माननीय न्यायव्यवस्थेत हायकोर्टामध्ये आम्ही देखील त्या ठिकाणी गेलेलो आहे. आमचे माननीय इरपतगिरी साहेब आमचे तिथं वकील आहेत. ही एक व्यवस्था आहे, पण ह्याच्यामुळं तुम्ही जनतेला वेठीस धरणं हे योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. आणि बंद करणं, ते जनतेची काय चुकी होत? हातावरचं पोट आहे, गाडीवाले, छोटे छोटे भाजीवाले, तुम्ही बघा ना ते भाजीवाले, त्यांचा आज आजचा दिवसभरातला माल काय करणार त्यांनी, रोज त्यांच्या हातावरचं पोट आहे. हे अशा प्रकारचं. आणि आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये आमच्याकडनं एक मुद्दा राहिला होता की लोकशाहीमध्ये जे आपल्याला विरोध करण्याचे जे माध्यम दिलेले, जे टूल्स दिलेले आहेत त्याचाच वापर करायचा. लोकशाहीमध्ये बंद करणं हा मार्ग दिलेला नाहीये की तुम्ही कोणता बंद पुकारा त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचा नुकसान होईल असा, कारण प्रत्येकाचे स्वतःचा अधिकार आहे. हे तुम्ही संविधानाच्या विरोधात जाऊन अशा प्रकारचं कृत्य करतात. आम्ही वचननाम्यात लिहिले, आमची नगरपालिका भविष्यामध्ये अशा प्रकारे जिथं सर्वसामान्यांचं नुकसान होईल अशा कोणत्याच बंदला आम्ही समर्थन देणार नाही.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आपला मुख्यमंत्र्यांना फोन आणि मुख्यमंत्री आपलं नाव घेऊन देणं स्टेटमेंट, त्याच्यामुळे निलंग्यामध्ये संभ्रम झाला विरोधीमध्ये पक्षामध्ये.
अहो माझं काय नाही, तुम्ही पत्रकार आहात, मी परत फार सन्मानाने आपल्याला फार विनम्रतेने मी आपल्याला सांगतो, आपण पत्रकार बांधव, विरोधी काय बोलतात ह्या गोष्टीला महत्त्व नाहीये. संविधान काय बोलतंय, पत्र काय बोलतात, अधिकार काय बोलतात, माहिती काय बोलते. आज जे आपले प्रश्न असतात विरोधिकांच्याच म्हणण्यावर आपण चालतोय असं आहे का हो? आपल्याला संविधानाने जे दिलेला जो अधिकार आहे, जे आपल्याला माहितीचे यंत्रणा दिलेले आहेत, जे माहिती आपल्याला घ्यायची, निवडणूक आयोगाचं काय निघाले पत्र, आपल्या आरोनी काय काढले पत्र, हे काय एका माणसाने सांगितले का? संभाजी पाटील डिक्टेट करतो का ह्या संस्था? तुम्ही जे बोलून लोकांमध्ये जे संभ्रम करत आहेत, मला आज खरंच मी काय म्हटलो, एकतर तुम्ही जनतेला मूर्ख समजत असताल किंवा तुम्ही स्वतः मूर्ख असताल. हे आजचा जो निर्णय आहे ना, आणि मी आपल्या निलंग्याच्या तमाम नागरिकांना मी आज आपल्याला आव्हान करतो, ज्यांनी आज आपलं नुकसान केलेलं आहे, आपल्या हातावरच्या पोटावर ज्यांनी गदा आणलेला आहे, येणाऱ्या वीस तारखेला आपण जावा, गेल्या वीस तारखेला त्यांनी याचं उत्तर मतातून देईलच. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना वेठीस धरणं हे चुकीचं आहे. आणि काय लोकशाहीमध्ये काय बघा, अशा अनेकदा दोन तीन दिवस निवडणुका पुढे ढकलल्या. आता आम्हालाही देखील आम्हाला आमचे माझे उमेदवार रडले अक्षरशः, आणि मी रात्रीच्या बारा एक वाजूपर्यंत कशा आपलं बरोबर आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आता याच्यातून आम्ही काय ठरवलं, की चला पुढचे दहा पंधरा दिवस आहेत, अजून लोकांपर्यंत जाऊ, लोकांना भेटू, जाऊ, आम्ही सज्ज आहे.
शेवट शेवटचा एक प्रश्न, निवडणूक आयोगाचा आपण अ, निषेध व्यक्त करणार आहात का?
निषेध हा त्यांच्याबद्दलची आमची तीव्र नाराजगी आहे आणि आम्ही ती तीव्र ना नाराजगी आम्हाला दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांच्या उच्च जे त्याच्यापेक्षा जे सुपिरियर आहे त्यांच्या विरोधात आम्ही त्यांच्याबद्दलचं रिप्रेझेंटेशन करणार आहे.